नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित परीक्षेचा मार्ग मोकळा. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना बाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 29 ऑगस्ट 2025 रोजी पुढीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित केला आहे. यामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तर यातील सविस्तर आपण बघून घेऊया. संदर्भ क्रमांक 7 येथील शासन निर्णयान्वये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्रप्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. केंद्रप्रमुख या पदास आता समूह साधन केंद्र समन्वयक असे संबोधण्यात येते. सदर शासन निर्णयात हे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनामात बदल झाला असल्याने केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदास जशास तशी लागू राहील. संदर्भ क्रमांक 6 येथील अधिसूचनेन्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदासाठीची अर्हता व पदभरती प्रमाण निश्चित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 8 येथील शासन निर्णयान्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आली आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदामध्ये मिळून या संवर्गातील 4860 पदे मंजूर आहेत. या संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्यासाठी मार्गदर्शनात्मक सूचना निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक 6 येथील अधिसूचनेनुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी 50-50 या प्रमाणात भरावयाची आहे. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. पदभरतीचे प्रमाण. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख हे पद त्या त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनावरील असल्यामुळे त्यामुळे संबंधित जिल्हा परिषद मंजूर असलेल्या एकूण पदापैकी 50% पदे पदोन्नतीसाठी व 50% पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. एखाद्या जिल्हा परिषद मंजूर पदसंख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. पद भरतीचे मार्ग. पदोन्नती. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आलेले आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारामधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर नियुक्ती करावयाची आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. काही प्रमाणात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षे कालावधीची सेवा पूर्ण होण्याआधीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे. अशा प्रकरणात दोन्ही पदावर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी.
प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील 6 वर्षे कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात यावा. सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण लागू नाही. तथापि संदर्भ 4 व 5 येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठीचे समांतर आरक्षण लागू आहे. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोट्यातील 50% पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदापैकी 4% पदे दिव्यांगासाठी आरक्षित करण्यात यावीत. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक 8 अन्वये दिव्यांग प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आला आहे. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चित करण्यात यावे. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात संदर्भ क्रमांक 4 व 5 येथील शासन निर्णय नियुक्ती संदर्भात संदर्भ 8 अन्वये दिव्यांगाचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आलेले आहे. ही बाब निश्चित करण्यात यावी. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात 4 व 5 येथील शासन निर्णयातील तरतुदीची काटेकोर अंमलबजावणी होईल याची दक्षता घेण्यात यावी. दिव्यांग व्यक्तीच्या प्रमाणपत्राबाबत संदर्भ 1 मधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करावी. पदोन्नतीच्या बाबत ज्या सर्वसाधारण तरतुदी संदर्भ 2 येथे शासन निर्णयात नमूद केल्या त्या सद्यस्थितीत लागू राहतील. आता मर्यादित विभागीय परीक्षेबाबत बघून घेऊया. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता धारण केली असली पाहिजे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान 6 वर्षे कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी. पदभरती वर्षाच्या 1 जानेवारी 2 6 वर्षे कालावधीची सेवा पूर्ण होणे आवश्यक राहील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ही एक प्रकारची पदोन्नती असल्याने यात सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही. तथापि दिव्यांगाचे समांतर आरक्षण लागू असल्याने वर नमूद केल्याप्रमाणे या संदर्भात कार्यवाही करण्यात यावी. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील 50% ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. संदर्भ 3 येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला अभ्यासक्रम सदर परीक्षेसाठी लागू राहील. 2023मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यक.